आर एस एसच्या विवेक नावाच्या साप्ताहिकामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आघाडी झाल्यामुळं भाजपचं नुकसान झालं अशा पद्धतीचं स्टेटमेंट करण्यात आलं आहे. यापूर्वी देखील ऑर्गनायझरमध्ये अशाच पद्धतीचं वक्तव्य करण्यात आलेलं होतं. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लोकसभा निवडणुकीच्या नंतर मतदारसंघनिहाय संपूर्ण आकडेवारी उपलब्ध झालेली आहे आणि त्या आकडेवारीचं विश्लेषण केल्यानंतर सबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले त्या त्या ठिकाणी त्या भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभाव क्षेत्रामधून चांगल्या पद्धतीचं मतदान भाजपला झाल्याचं दिसून आलेलं आहे. ज्या ठिकाणी भाजपचा पराभव झाला त्या भागामध्ये राष्ट्रवादीची ताकद जी आहे ती मर्यादित स्वरूपात आहे. उदाहरणार्थ विदर्भामध्ये राष्ट्रवादीची ताकद मर्यादित असताना इतर भागामध्ये ज्या ठिकाणी भाजपचा पराभव झाला त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा कुठलाही त्या ठिकाणी रोल राहिलेला नाही. आकडेवारी अगदी स्पष्टपणे सांगते की कुठल्याही ठिकाणी राष्ट्रवादीमुळे भाजपचं नुकसान झालं हे कुठेही सिद्ध झालेलं नाही. त्यामुळं वोट ट्रान्सफरच्या संदर्भामध्ये हे सगळं बोललं जात असलं तरी सुद्धा नजीकच्या काळातली ही युती आघाडी आहे. भविष्य काळामध्ये निश्चितपणे याच्यात सुधारणाच होत जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीला उपयोग होत जाईल, राष्ट्रवादीचा भाजपला उपयोग होत जाईल. वोट ट्रान्सफरची प्रक्रियेला वेळ लागत असतो हे देखील लक्षात घेण्याची गरज आहे. त्यामुळं व्यक्तिगत स्वरूपामध्ये आर एस एसच्या काही मुखपत्रामधून, वर्तमानपत्रामधून काही मतं मांडली जात असतील ते मत म्हणजे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं किंवा भारतीय जनता पार्टीचं ते मत नाही. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या निर्णय प्रक्रियेत असलेल्या कुठल्याही महत्वाच्या नेत्यांनी किंवा पक्षाच्या वतीनं अशा पद्धतीनं राष्ट्रवादीमुळे भाजपचं कुठं नुकसान झालं असं कधीही कुठेही म्हटलेलं नाही. जर नुकसान होणार असतं किंवा झालं असतं अशी जर परिस्थिती असती तर भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा अजितदादांच्या बरोबर युती आघाडी केलीच नसती. ही जी काही युती आघाडी केलेली आहे यामध्ये दीर्घकालीन विचार करून या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत. या बाबतीत आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.